हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण भेंडीपासून उपवासाची एक रेसिपी पाहणार आहोत. आता नवरात्राला सुरुवात होतीये, तर पहिल्या दिवसाची रेसिपी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. जर तुम्ही पाहिली नसेल कालची रेसिपी तर नक्कीच जाऊन पहा. आणि आज आपण दुसरा व्हिडिओ अपलोड करतोय नवरात्रमधला, नवरात्र स्पेशल डे सेकंड. तर बघा, मी आज तुम्हाला भेंडीची भाजी दाखवणार आहे. ही भेंडी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भेंडी अगदी कवळी आहे, अशीच कवळी घ्यायची छान. त्यानंतरनं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कट करायची आपल्याला भेंडी. भेंडी धुतल्यानंतरनं स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून घ्या किंवा मग सुकायला तिला ठेवून द्या. पूर्णपणे पाणी त्याचं निथळल्यानंतर, ती पूर्ण ड्राय झाल्यानंतरच आपल्याला कट करायला घ्यायची आहे. जसं व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीनेच आपल्याला संपूर्ण भेंडी कट करून घ्यायची आहे. आता मी बाकी राहिलेली सगळी भेंडी आधी कट करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तोपर्यंत जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करून घ्या. तर पाहू शकता तुम्ही, संपूर्ण भेंडी आपली चिरून झालेली आहे. उपवासासाठी काहीतरी वेगळं खावंसं वाटतं आणि छानसुद्धा खावंसं वाटतं, तोंडाला चव राहत नाही उपवासामध्ये. नेहमीची खिचडी खाऊन कंटाळा येतो, त्यावेळी खरंच तुम्ही ही भाजी नक्कीच ट्राय करू शकता. नवरात्रमध्ये भेंडी खाल्ली जाते, त्यामुळे नक्कीच एकदा तरी करून पहा. आता इथे बघा, एक बटाटा घेतलाय मी, त्याची वरची जी साल आहे ती काढून घेतलेली आहे. हा बटाटा कच्चा आहे, आपल्याला कच्चाच बटाटा हवा आहे, उकडून वगैरे नाही घ्यायचा आहे. आता ह्या बटाट्याला आपण अशा पद्धतीने कट करून घेऊया. व्हिडिओत दाखवलेल्या पद्धतीनेच तुम्ही कट करून घ्यायचा आहे बटाटा. मी आता आपण जसे फ्रेंच फ्राईज करतो त्या पद्धतीने कट करणार आहे, पण थोडे पातळ कट करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चौकोनी किंवा त्रिकोणी बटाटा कापलात तरी चालेल. फक्त फोडी करताना लक्षात घ्या, खूप जाड कापू नका बटाटा, नाहीतर मग काय होईल, बटाटा शिजायला वेळ लागेल. भेंडी खूप कवळी आहे त्यामुळे ती खूप पटकन शिजली जाते. त्यात आपण भेंडी गोल न कापता अशी 4 भाग केलेले आहेत त्याचे, त्यामुळे ती अजूनच लवकर शिजणार आहे. तुम्ही पाहू शकता बटाट्याची जाडी मी किती ठेवली आहे ते. आपल्याला असा नको आहे बटाटा, पण आपण अजूनही त्याला बारीक करणार आहोत. ते कसं ते मी तुम्हाला पुढे दाखवते. तर बघू शकता तुम्ही, एक एक स्लाइस मी पुन्हा अशी कट करून घेणार आहे.
जर बटाटा खूप मोठा असेल किंवा खूप लांब असेल तर त्यानुसार तुम्ही कट करू शकता. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही बटाटा कट करून घ्यायचा आहे. आता मी भेंडी आपली उभी कट केली आहे म्हणून मग बटाटासुद्धा अशा पद्धतीनेच कट करून घेतलेला आहे. आपल्या चॅनलवरती उपवासाच्या अजून भरपूर रेसिपीज येणार आहेत, त्यामुळे नक्कीच नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आता हा बटाटा छान असा कट करून झालेला आहे. आपण हा लगेचच पाण्यात घालून घेऊया, नाहीतर मग काय होतं बटाटा लाल पडू शकतो. तर मी हा पाण्यात घालून घेते. माझ्या कालच्या व्हिडिओला तुम्ही एवढं भरभरून प्रेम दिलं आहे, खरंच त्याबद्दल खूप मनापासून आभारी आहे मी तुमची. खूप जास्त आनंद होतो ज्यावेळेस एका लहान यूट्यूबरचा व्हिडिओ एवढा व्हायरल जातो. एका दिवसामध्ये तुम्ही जवळपास त्याला 10,000वर नेऊन ठेवलं, खरंच खूप आनंद झाला. असंच प्रेम राहू द्या आणि माझे व्हिडिओज पाहत जा. तर आता बघा, कढईमध्ये मी जिरं टाकले, त्यानंतरनं मिरची टाकलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिरची मिक्सरला वाटून घेतलीत तरीसुद्धा चालेल. आणि जर तुम्ही उपवासाला नवरात्रमध्ये जिरं खात नसाल तर नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. बहुतेक ठिकाणी जिरं खातात तर बहुतेक ठिकाणी खात नाहीत. आमच्याकडे जिरं खाल्लं जातं त्यामुळे मी घातले. जर तुम्ही नसन खात तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता बघा, बटाटा घालून आपल्याला तेलावरती अर्धा मिनटं फक्त होऊन द्यायचे. खूप जास्त वेळ बटाटा आधीच शिजवून घेऊ नका, कारण की तो भेंडीसोबत व्यवस्थित शिजला जाणार आहे. जर तुम्ही खूप जास्त वेळ आत्ताच शिजवला तर मग भेंडी कच्ची राहील आणि बटाटा खूप लवकर शिजला जाईल. आता बघा, असं एकसारखं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. बटाटा एक 20-30% शिजलेला आहे आपला अर्ध्या मिनटातच. त्यानंतरनं जी कट करून घेतलेली भेंडी होती ती घालून घ्यायची आपल्याला यामध्ये आणि ती भेंडीसुद्धा बटाट्यासोबत छान मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये हळद वगैरे घालायची नाही आहे, लक्षात घ्या, नाहीतर बऱ्याचदा काय होतं सवयीप्रमाणे आपण पटकन हळद टाकून देतो. तर म्हणजे आजचाच एक किस्सा सांगते. मला तर उपवास नव्हता, आता अजून नवरात्र चालू व्हायला तसा वेळ आहे, पण मी ही रेसिपी शूट करत असताना हळदीचा डब्बा हातात घेतला आणि नंतर लक्षात आलं की अरे आपण उपवासाची रेसिपी शूट करतोय. तर बऱ्याचदा असं होतं, आपल्याला सवय असते ती रोजची, तर तेवढी काळजी घ्या. आता बघा, चवीनुसार मीठ घालायचे. मीठ बेतात घाला, कारण की भेंडी शिजून तशी कमी होते, त्यामुळे मीठ घालताना थोडं बेतात घाला. आणि शक्यतो उपवासाच्या दिवशी आहे ना जास्त मीठ जर झालं तर मग तो पदार्थ खाऊ वाटत नाही, तर त्यामुळे थोडंसं मीठ जपून टाका. आता झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनटं छान वाफ काढून घेऊया आपण भेंडीला.
तुम्ही पाहू शकता मस्त अशी वाफ बसलेली आहे. भेंडी एकदा हलवून घेऊया. मध्ये मध्ये असं झाकण काढून 1 मिनिटभराने भेंडी हलवून घ्यायची, कारण की बटाटा पण आहे ना त्यात, तर खाली चिटकू शकतो असा तळाला. भेंडी चेक करते मी शिजली आहे का, पण मला असं वाटतंय थोडी नॉर्मल बाकी होती ती शिजायला. एक 70% शिजलेली आहे पण थोडी बाकी आहे. तर मग पुन्हा मी झाकण ठेवणार आहे थोड्या वेळासाठी फक्त आणि एक वाफ काढून घेणार आहे. तर बघा 1 मिनिटभर छान अशी वाफ काढून घेतली आहे मी आणि रंगसुद्धा छान आला आहे आता बटाट्याला आपल्या आणि भेंडीसुद्धा शिजलेली आहे. ते लगेच समजतं. भेंडीचा खूप डार्क हिरवा कलर राहत नाही, थोडासा पिवळसर होतो, तर त्यामुळे समजून जातं की भेंडी आता मस्त शिजलेली आहे. आता मी कोथिंबीर घातली आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर खात असेल तरच घाला, जर तुम्ही खात नसाल तर नाही घातलीत तरीसुद्धा चालेल. तर चला, माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.